ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
अंबरनाथमध्ये अर्धवट वाढ झालेलं अर्भक नाल्यात फेकून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेताजी मार्केट परिसरातील ही घटना असून हे अर्भक कुणी फेकलं याचा पोलिसांनी तपास करण्याची आवश्यकता आहे. नेताजी मार्केट परिसरातील अशोक मेहरा हे आज सकाळी स्वच्छतागृहात जात असताना त्यांना घरासमोरील नाल्यात हे मृत अर्भक पडलेलं आढळून आलं. यानंतर परिसरातल्या लहान मुलांनी अर्भक उचलून मागच्या मैदानात दफन केलं. हे अर्भक अर्धवट वाढ झालेलं असून अंदाजे 4 ते 5 महिन्यांचं आहे. अनैतिक संबंध किंवा चुकीच्या मार्गाने केलेल्या गर्भपातानंतर ते अशा रीतीने नाल्यात फेकून देण्यात आल्याची शक्यता आहे. ते याच परिसरातल्या कुणी फेकलं आहे की स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामगारांपैकी कुणी फेकलं आहे याचा पोलिसांनी तपास करण्याची आवश्यकता आहे.